मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये खंडण्या गोळ्या करण्याचं काम वाल्मिक कराडची गँग ही कशी करत होती हे सर्व महाराष्ट्राने बघितलं. आवादा कंपनी असेल, छोटे मोठे व्यापारी असतील, वाल्मिक कराडच्या गँगने कोणालाही सोडलं नाही. परळीमध्ये असो नाही तर बीड जिल्ह्यामध्ये असो, यांचं जाळं हे सर्व महाराष्ट्रभर पसरवण्याचं काम वाल्मिक कराडच्या गँगचं होतं. परंतु आता एक नवीनच खंडण्या गोळ्या करण्याचं काम समोर आलं आहे. तुम्ही एकदा सुरेश धस यांचा तो व्हिडिओ बघा. सुरेश धस नेमकं काय म्हणाले होते.
सगळे नाही म्हणत, असे टाळी वाजवणाऱ्यांकडून सुद्धा पैसे गोळा करीत होते. हा, तृतीय पंथीयाकडून पैसे गोळा करतात, म्हणजे ही खालचे कार्यकर्ते बर का, मी काय वरच्या ह्यांना म्हणत नाही. मग स्वतःचे कार्यकर्ते कोणाकडून पैसे गोळा करतात हे जे माहित. मग माझं म्हणणं आहे की 300 कोटीचा डल्ला मारून हे लोक फरार आहेत, यांचे दुकानं कसं काय चालू आहेत?
वाल्मिक कराडच्या गँगने कोणाकडून पैसे गोळा केले नाही असं बीड जिल्ह्यामध्ये झालं नाही. त्यांनी एका छक्क्याला सकट सोडलं नाही. छक्क्यांकडून देखील त्यांनी पैसे गोळा केल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला आहे. सुरेश धस म्हणतात तृतीय अंश असलेल्या एका विशिष्ट माणसाकडून देखील यांनी पैसे गोळा केले आहेत. व्यापारी तर लांबच आहेत. हे वाल्मिक कराडचं आणि त्याच्या गँगचं नवीन कनेक्शन समोर आलं आहे.
सगळे नाही म्हणत, असे टाळी वाजवणाऱ्यांकडून सुद्धा पैसे गोळा करीत होते. हा, तृतीय पंथीयाकडून पैसे गोळा करतात, म्हणजे ही खालचे कार्यकर्ते बर का.
सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका करत असताना थेट तृतीय अंश लोकांकडून वाल्मिक कराडच्या गँगने आणि काही लोकांनी पैसे त्यांच्याकडून गोळा केले असं सुरेश धस यांनी एका काल पत्रकार परिषद घेत असताना सांगितलं आहे. तर वाल्मिक कराडचे गँग हे कसे पैसे कमवत होती हेच दिसून आलं आहे. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा आणि हो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.